रामदेवबाबा पेट्रोल पंपाजवळ 2 वाहनांचा भीषण अपघात, दुचाकीस्वाराचा पाय मोडला. अगदी एका तासापूर्वी पुसद शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसच्या बाजूला असलेल्या श्री रामदेवबाबा पेट्रोल पंपाजवळ 2 दुचाकी वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एका दुचाकीवरील इसमाचा पाय टोंगळ्यातून मोडला. प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक 3 एप्रिल 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 11 ते 11:15 वाजताच्या सुमारास पुसद दिग्रस रोडवरील श्री रामदेवबाबा पेट्रोल पंपाच्या थोडा बाजूला वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीत होंडा सीबी शाईन दुचाकी वाहन क्रमांक MH 12 PX 6690 याचा व एका बजाज पल्सर दुचाकीचा तेथील उपस्थित लोकांच्या सांगण्याप्रमाणे भीषण अपघात झाला. यामध्ये होंडा शाईन दुचाकीवरील इसमाचा टोंगळ्यातून पाय मोडला, परंतु यावेळी पल्सर चालक त्याच्या ताब्यातील वाहन घेऊन फरार झाला. अपघात घडताच मोठ्या प्रमाणावर घटनास्थळी बग्यांची गर्दी झाली होती. अपघात घडल्यानंतर सुमारे अर्धा ते पाऊण तासानंतर प्रायव्हेट अँब्युलन्स बोलवून जखमीला उपचाराकरिता नेण्यात आले. जखमीचे नाव अद्याप पावेतो समजू शकले नाही, परंतु होंडा शाईन दुचाकीवर मागच्या बाजूने राठोड असे नाव लिहून आहे. घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे होताच पोलीस बळ घटनास्थळी हजर झाले व घटनास्थळाची पाहणी केली. आजच्या झालेल्या या अपघातात नेमकी चूक कोणाची हे सद्यस्थितीत सांगणे कठीण आहे. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.